कुंभमेळ्यासाठी साधू संतांची सोय ही प्राथमिकता आहे, पर्यावरणाशी तडजोड नाही, अशी प्रतिक्रिया Navnath Ban यांनी दिली.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे या तुकोबाच्या अभंगाप्रमाणे पर्यावरणाचं रक्षण करणं सर्वांची जबाबदारी आहे. भारतीय जनता पार्टी देखील पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे. Nashik येथील साधुग्रामसाठी कुठेही अनावश्यकपणे वृक्षतोड केली जाणार नाही. काही झाडं आपल्याला हटवावी लागतील, त्याबद्दल गिरीश महाजन यांनी देखील भूमिका स्पष्ट केली आहे की एक झाड बाजूला केलं तर त्या बदल्यामध्ये आपण दहा झाडं लावणार आहोत. त्यामुळं साधुग्रामसाठी कुठेही अनावश्यक वृक्षतोड केली जात नाही. कुंभमेळा हा हिंदूंचा सर्वात मोठा उत्सव असतो. या निमित्ताने देशभरातून साधू संत भाविक Nashikमध्ये गोदावरीचं स्नान करण्यासाठी येत आहेत. त्यांची सुविधा व्हावी, त्यांना कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी सरकार प्रयत्नशील आहे.